श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. खरं सांगायचं तर श्रावण महिना आणि श्रावण महिन्यातील सोमवार या दिवसाला विशेष महत्त्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. सोमवारी आज तर भरपूर जणांचे उपवास असतील, शनिवारी पण उपवास असतात. श्रावण महिन्यातील शनिवार आणि सोमवार हे दोन दिवस उपवास धरतात. मी याआधी फक्त सोमवारच धरायचे, पण आता सध्या ह्या वर्षीपासून जसं कळालं की नाही सोमवारसोबत आपण शनिवार पण धरावाच लागतो, त्यामुळे मी शनिवार आणि सोमवार हे दोन दिवस उपवास धरलेले आहेत पूर्ण श्रावण महिना. बेडरूम, किचन, हॉल सर्व व्यवस्थित झाडून घेतला सर्व बाजूने. या टोपलीमध्ये शेंगा ठेवलेल्या होत्या, त्याचीच ही माती आहे. घरून शेंगा आलेल्या होत्या, तर आमच्या शेतामध्ये शेंगा, बाजरी, गहू, तुरीची डाळ, मूग वगैरे करतात. तर मला घरूनच शेंगा येतात, तर वर्षभर शेंगदाणे, गहू वगैरे नाही घ्यावा लागत. घरं वगैरे झाडून झाले, नंतर आंघोळ केली आणि देवपूजा केली. आज सोमवार होता तर महादेवाच्या पण मंदिरात जायचं होतं, तर दुपारून जाणार होते महादेवाच्या मंदिरात किंवा तीन चार नंतर न जसा टाईम भेटेल तसा. पण सकाळी पूजा करून घेतली. मग सकाळी जायचा प्लॅन होता, पण सकाळी काय आज जमलं नाही सकाळी मला लवकर जायला महादेवाच्या मंदिरात. पण मग संध्याकाळी तीन साडेतीन किंवा चार वाजता जाईल मी आज. पूजा करून झाली, देवाला कापूर धूप वगैरे दाखवून दिला, घरामध्ये कापूर फिरवला. तर खिचडीसाठी बटाटे शिजत टाकले.
आज तर भाजीपोळीचं काही टेन्शन नव्हतं. आज सोमवार होता, मला पण उपवास होता, मिस्टरांना पण उपवास होता, त्यामुळे आज फक्त खिचडीच करायची होती. सकाळी उठल्या बटाटे शिजत टाकून दिले आणि सोलून वगैरे खिचडीची तयारी करून घेतली. हिरवी मिरची दळून पण खिचडी छान लागते. मी करते हिरवी मिरची दळून पण खिचडी करते, पण आता कृषू पण लहान आहे तर तिला खिचडी खूप आवडते, तर मग दळून मिरची जर टाकली तर जास्त तिखट होते, त्यामुळे मिरच्या मी चिरूनच टाकते, कारण की कृषू पण जेव्हा खाते तेव्हा तिला खाताना हिरव्या मिरच्या काढून टाकता येतात साईडला, त्यामुळे मग आज चिरूनच हिरव्या मिरच्या टाकून मी खिचडी केली. तीन चार मिनिट शेंगदाणे भाजून घेतले. सकाळी मिस्टरांना साबुदाण्याची खिचडी द्यायची होती, त्यामुळे रात्री साबुदाणा भिजत टाकलेला होता. मस्त असा साबुदाणा पण भिजला. शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये दळून घेतले. खरं तर शेंगदाणे कुटून चव वेगळी लागते, पण आता सध्या काय सकाळी टिफिन असतो, घाईघाईमध्ये कुटायला वगैरे एवढा वेळ राहत नाही, मग मिक्सरमध्येच दळून घेतला. तेल टाकून हिरवी मिरची वगैरे परतून घेतली, साबुदाणा टाकला, शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला, खिचडी परतून घेतली व्यवस्थित. खिचडी पाच दहा मिनिटं परतल्यानंतर ना मी त्याच्यात बटाटे टाकले, नंतर न कोथिंबीर टाकली आणि परत पाच दहा मिनिटं खिचडी शिजवून घेतली. आज तर दुधाची पिशवीच आणलेली होती. इथे एक मार्केटमध्ये एक मावशी बसता, त्यांच्याकडे गाईचं म्हशीचं दूध असतं, मी ते आणत असते, पण आज त्या मावशी सोमवार होता त्यामुळे कपालेश्वरला गेलेल्या होत्या. सकाळी मी कॉल केला तर त्या बोलल्या की आज सोमवारी मी कपालेश्वरला आलेले, तर मी आज दूध घेऊन नाही बसले. तर म्हटले ठीक आहे चला, मग येताना दुधाची पिशवी घेऊन आले आणि चहा ठेवला करायला. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.